नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. धम्मसदन, शीतळानगर, देहू रोड येथे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांचा स्मृतिदिन साजरा. भारतीय बौद्ध महासभा तथा the Buddhist Society of India, Dehu Road शाखा, धम्मसदन, शीतळानगर, देहू रोड येथे रविवार दिनांक 1 जून रोजी माता रमाई आंबेडकर यांचा स्मृतिदिन अभिवादन करून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे देहू रोड शाखाध्यक्ष प्रकाश कांबळे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माता रमाई आंबेडकर व महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी देहू रोड शाखा महिला संस्कार उपाध्यक्षा संगीता बनसोडे, समता सैनिक दलाच्या प्रीती कांबळे, प्रचार पर्यटन उपाध्यक्षा छाया शिंदे, प्रगती कांबळे आदींनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास HK Suryavanshi, Rayat Sanwad news चॅनलचे प्रतिनिधी पत्रकार अशोक शिवशरण, सुदाम भानुदास पवळ, प्रकाश कांबळे रुईकर, बबन एटम, उद्योजक राजाराम अस्वरे आदींचा प्रकाश कांबळे, सरचिटणीस राकेश आव्हाड, कोषाध्यक्ष मोहन शिंदे, संस्कार उपाध्यक्ष उत्तम हिंगे आदींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते अमोल नाईक नवरे, धर्मपाल कांबळे, नीलम काकडे, सुनील भोसले, हिराबाई राक्षे, अमित पगारे, आप्पासाहेब वाघमारे, लक्ष्मण कांबळे, संगीता गायकवाड, संघर्ष सोनकांबळे, रितेश गोदने, नागेश गोदने, अमित कांबळे, संविधान वाघमारे, आश्लेषा बनसोडे, बुद्धभूषण वाकोडे, प्रज्ञान वाघमारे, सम्यक प्रीती कांबळे, विजय गायकवाड आदींसह धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देहूरोड शाखा सरचिटणीस राकेश आव्हाड यांनी केले, तर आभार कोषाध्यक्ष मोहन शिंदे यांनी मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.